बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. शारदीय नवरात्रोत्सवात आज चतुर्थी आणि पंचमी या तिथी एकाच दिवशी आल्या आहेत. आज पंचमी असली तरी त्र्यंबोली देवीची ललित पंचमी शनिवारी साजरी होणार आहे. आज करवीर निवासिनी श्री अंबाबाईची भुवनेश्वरी रूपात सालंकृत पूजा बांधण्यात आली. नवरात्रीच्या दिवसात बांधल्या जाणाऱ्या रोजच्या पूजेमागे काही आख्यायिका आणि पुराणातील संदर्भ असतात.
यावर्षी नवरात्रमध्ये चतुर्थी आणि पंचमी एकाच दिवशी आहे, पण त्र्यंबोली देवीची कोहाळ पंचमी यात्रा शनिवारी साजरी होईल. आज दिवसभर पावसाची रिपरिप होती, पण तरीही अंबाबाईच्या दर्शनासाठी भाविकांचा ओघ वाढता आहे. चतुर्थीयुक्त पंचमी दिवशी आज श्री अंबाबाईची श्री भुवनेश्वरी माता रूपात पूजा बांधण्यात आली. सृष्टी उत्पत्ती काळी जेव्हा ब्रह्मदेवानं सोमाहुतीद्वारा यज्ञ केला तेव्हा जी शक्ती होती तीच त्रिभुवनाचं रक्षण करू लागली आणि तीच भुवनेश्वरी नावानं प्रसिद्ध झाली. तिलाच राजराजेश्वरी देखील म्हणतात. आजची पूजा लाभेश मुनीश्वर, मनोज मुनीश्वर, अविनाश मुनीश्वर आणि श्रीनिवास जोशी यांनी साकारली. दरम्यान अंबाबाई मंदिर परिसरातील शनी मंदिरात आज शनी महाराजांची हत्तीवर आरूढ रूपात पूजा बांधण्यात आली. तर भवानी मंडपातील तुळजाभवानी मंदिरात वनविहार रूपातील देवीची पूजा बांधण्यात आली होती. त्यासाठी विविध वृक्ष, वेली, पानं, फुलं यांचा सुंदर देखावा साकारण्यात आला होता. ही पूजा बाळकृष्ण दादरणे, अमर चुगर, सारंग दादरणे, आदिनाथ चिखलकर, विजय बनकर यांनी बांधली. तर पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीनं गरुड मंडपा शेजारी उभारलेल्या व्यासपीठावर आजही विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर झाले. Kolhapur आतील शाहूपुरी व्यापारपेठेतील तुळजाभवानी मंदिरात आज भजनाचा कार्यक्रम झाला. तसंच भाविकांच्या वतीनं प्रसादाचं वाटप करण्यात आलं. आज तुळजाभवानी देवीची बैठी स्वरूपात अलंकारिक पूजा बांधली होती. ही पूजा दीपक गुरव, बंडोपंत गुरव, शालन गुरव यांनी साकारली. शाहूपुरीतील मंदिरातही देवीला तेल आणि ओटी अर्पण करण्यासाठी भाविकांची गर्दी आहे. बालिंगा गावचं ग्रामदैवत असलेल्या आणि नवदुर्गातील एक प्रमुख देवी असलेल्या कात्यायनी मंदिरात आज गरुडारूढ रूपात देवीची पूजा बांधण्यात आली होती. ही पूजा राजू, सूरज, ऋषिकेश, वैभव आणि वेदांत गुरव यांनी साकारली. या मंदिरात दरवर्षी नवरात्रात बालिंग्यातील स्त्री पुरुष भाविक नऊ दिवस उपवास करतात. या मंदिरातच त्यांचा नऊ दिवस मुक्काम असतो. या वर्षी एकशे चोपन्न भाविक मंदिरात उपवास करतायत. शिवाजी पेठेतील श्री मरगाई देवीची आज शैलपुत्री ब्राह्मी कृष्मांडा रूपात पूजा बांधण्यात आली होती. या मंदिरातही दर्शनासाठी भाविकांची गर्दी असते.